इक्कीस अगस्त दो हज़ार पच्चीस सुबह ग्यारह बजे PARBHANI शहर के विसावा कॉर्नर पर PARBHANI में राष्ट्रवादी कांग्रेस पार्टी शरद चंद्र जी पवार पार्टी की जानिब से पूरे महाराष्ट्र में जन जागृति अभियान के तौर पर मंडल यात्रा निकाली गई थी, जिसका आगमन PARBHANI में विसावा कॉर्नर पर हुआ। वहां पर इस यात्रा का स्वागत किया गया। इस मौके पर राष्ट्रवादी कांग्रेस पार्टी के शहर महानगर जिला अध्यक्ष अब्दुल माजिद, उन्हीं के साथ कार्य अध्यक्ष डॉक्टर अनिल कामड़े, शहर सचिव जावेद अहमद खान, प्रदेश उपाध्यक्ष अल्पसंख्यक सेल के रहमान खान और तमाम पार्टी के कार्यकर्ता पदाधिकारियों ने विसावा कॉर्नर पर इस मंडल यात्रा का स्वागत किया और यात्रा वहां से शहर में इंटर हुई। तो वहीं आपको बता दें कि मंडल यात्रा का जो मकसद है, शरद चंद्र जी पवार की जो विचार सरणी है कि सभी समाजों को, सभी धर्मों को साथ लेकर चलना, महाराष्ट्र में जो माहौल इन दिनों चल रहा है उस माहौल को पूरी तरह से समाज हित में बदलने की एक कोशिश की जा रही है, जो कि मंडल यात्रा के रूप में पूरे महाराष्ट्र में ये मंडल यात्रा निकाली गई है, जिसका मराठवाड़ा दौरा आठ दिनों का रहेगा, जिसका पहला ये टप्पा है जो PARBHANI में आज विसावा कॉर्नर पर इसका आगमन हुआ है। विसावा कॉर्नर से शहर में एंट्री होने के बाद PARBHANI शहंशाह PARBHANI सूफी संत हजरत सैयद शाह तुराबुल हक रहमतुल्लाह अलैह दरगाह, यहाँ पर चादर चढ़ाई गई और यहाँ से इस यात्रा की शुरुआत पूरे शहर में की गई, जिसमें शहर में बस स्टैंड के पास अन्ना भाऊ साठे पुतला परिसर, यहाँ पर फूल माला अर्पण की गई। वहाँ से होते हुए भारत रत्न डॉक्टर बाबा साहब अम्बेडकर स्मारक पर भेंट दी गई, वहाँ पर भी फूल माला अर्पण की गई। उसके बाद छत्रपति शिवाजी महाराज पुतला परिसर, यहाँ पर ये यात्रा पहुँची, वहाँ पर भी छत्रपति शिवाजी महाराज को फूल माला अर्पण की गई। वहाँ से होते हुए सावित्रीबाई फुले, महात्मा फुले स्मारक पर ये यात्रा पहुंची और वहां पर भी फूल माला अर्पण की गई। उसके बाद मंडल यात्रा परभनी शहर के ग्रैंड कॉर्नर, जो कि राष्ट्रवादी कांग्रेस पार्टी शरद चंद्र जी पवार शहर महानगर जिला अध्यक्ष अब्दुल माजिद और कार्याध्यक्ष डॉक्टर अनिल कांबळे, इनके जनसंपर्क कार्यालय पर जंगी सत्कार किया गया और वहीं पर एक सभा के जैसा माहौल बन गया था और वहां पर तमाम मान्यवरों ने अपनी बात को रखा। तो वहीं आपको बता दें कि इस मौके पर राष्ट्रवादी कांग्रेस पार्टी ओबीसी प्रदेश अध्यक्ष राज राजापुरकर, इन्होंने अपने ख्यालात का इजहार किया। बड़ी तादाद में राष्ट्रवादी कांग्रेस पार्टी शरद चंद्र जी पवार के तमाम कार्यकर्ता, पदाधिकारी, महिला बड़ी तादाद में मौजूद थे। आप देखिए रिपोर्ट।
नेते, ओबीसी विभागाचे प्रदेशाचे अध्यक्ष आदरणीय राज राजापूरकर साहेब, त्यांच्या खांद्याला खांदा लावून त्यांच्या सोबत असलेले आसिफ खाली खलिफे सर, सलीम बेग चव्हाण सर, या शहराचे शहराध्यक्ष आमच्या महिला भगिनी देशमुखताई, सामाजिक न्यायाचे आमच्याबरोबर आलेले राज्याचे सचिव अंकुशराव ढोबळे, बीड जिल्हा राष्ट्रवादी युवक काँग्रेसचे जिल्हाध्यक्ष ॲडव्होकेट प्रशांत पवार, परभणी शहरातील पक्षावर प्रेम करणारे, पवार साहेबांच्या विचारावर प्रेम करणारे सर्व पक्षाचे सन्माननीय कार्यकर्ते, सगळ्यांचं आता मी इथं नाव घेऊ शकत नाही, त्याबद्दल माफी मागतो. आणि माझ्यावर दिलेली राज राज राजापूरकर साहेबांनी प्रस्ताविकाची जबाबदारी की या मंडल यात्रेची गरज का, मंडल यात्रेचं स्वरूप आणि मंडल यात्रा महाराष्ट्रामध्ये का फिरते आणि ओबीसींच्या विरोधात सगळे निर्णय घेते, त्याची उकल झाली पाहिजे, त्याचा पर्दाफाश झाला पाहिजे. ही एकमेव भूमिका घेऊन ही मंडल यात्रा महाराष्ट्रात फिरते. कारण ज्या नेतृत्वानं तत्कालीन मुख्यमंत्री आदरणीय शरदचंद्रजी पवार साहेब यांनी देशामध्ये व्ही पी सिंगांनी मंडल आयोगाच्या शिफारसी लागू केल्या आणि त्याची तंतोतंत अंमलबजावणी महाराष्ट्रामध्ये लागू करण्याचं काम आपल्या सगळ्यांचा आधारवड असलेलं नेतृत्व आदरणीय शरदचंद्र पवार साहेबांनी या राज्यात लागू केल्या. परंतु या ओबीसीच्या मंडल आयोगाच्या शिफारशी ज्यांनी लागू केल्या त्यांना श्रेय जाण्याच्या ऐवजी फक्त डीएनए म्हणायचं आणि त्या सगळ्या घटकाच्या विरोधात कटकारस्थान करायचं, अशा पद्धतीचं धोरण सध्याचा सत्ताधारी पक्ष या राज्यामध्ये करतोय. आणि म्हणून त्यांची ही चाललेली बनवा बनवी गाव पातळीवर जाऊन
ऐतिहासिक निर्णय जो या देशामध्ये एकोणीसशे त्र्याण्णवच्या कालावधीमध्ये या राज्याचे तत्कालीन मुख्यमंत्री आदरणीय शरदचंद्रजी पवार साहेबांनी ज्या वेळेला या देशात देशाचे त्यावेळेचे पंतप्रधान व्ही पी सिंग यांनी मंडल हे त्यावेळेचे पंतप्रधान व्ही पी सिंग आणि आदरणीय शरदचंद्र पवार साहेब आहेत हे सांगायला महाराष्ट्रामध्ये मंडल यात्रेच्या माध्यमातून नऊ ऑगस्ट रोजी नागपूरवरून या मंडल यात्रेला सुरुवात केलेली आहे. या देशाचे नेते आदरणीय शरदचंद्रजी पवार साहेबांनी हिरवा झेंडा दाखवत या मंडल यात्रेला नागपूरपासून सुरुवात केली जाईल आणि ही मंडल यात्रा सुरुवात झाली. आणि ही मंडल यात्रा महाराष्ट्रातल्या छत्तीस जिल्ह्यामधनं जवळजवळ चौदा हजार आठशे बावीस किलोमीटरचा प्रवास करत ही मंडल यात्रा जाणार आहे. तालुक्या तालुक्यातनं, गावागावातनं, वाड्या वस्तीतनं, शहरामधनं. परवाच आमचा विदर्भाचा पहिला टप्पा या मंडल यात्रेचा पूर्ण केला आणि जवळजवळ अकरा जिल्हे या मंडल यात्रेच्या विदर्भातले आम्ही पूर्ण केले.
The Bluetooth device is ready to pair.
अत्यंत अत्यंत उत्स्फूर्त असा प्रतिसाद होता. जागोजागी शेकडोच्या संख्येने लोक उभं राहायची, मंडल यात्रेचं स्वागत करायची, बहुजनांचा त्या ठिकाणी सन्मान होतोय. मंडल यात्रेच्या माध्यमातून ज्या ज्या तालुक्याच्या ठिकाणी, गावाच्या ठिकाणी आम्ही गेलो, अशी अनेक समाज मंदिरं, मानवतेची मंदिरं, शक्तीस्थळं, पुण्यस्थळं या ठिकाणी समाज बांधव या ठिकाणी या समाज मंदिराच्या माध्यमातून अनेक अशा पुरुषांनी लोकांनी त्या ठिकाणी समाजाचं त्या ठिकाणी समाजाचं त्या ठिकाणी काम केलेलं आहे, कार्य केलेलं आहे, अभूतपूर्व कार्य केलेलं आहे. अशा महामानवांना, समाज पुरुषांना त्या ठिकाणी या यात्रेच्या माध्यमातून आदरणीय पवारसाहेबांच्या वतीने एक सन्मान चिन्ह, एक संविधान देऊन, शाल श्रीफळ देऊन त्या ठिकाणी आम्ही सन्मानित करतो. अशा प्रकारे समाजामध्ये ऐक्य निर्माण करण्याचं, आज समाजा समाजामध्ये जे वितुष्ट निर्माण होत आहे, धर्माधर्मामध्ये जो काही क्लेश पसरवला जातोय, जी काही भांडणं लावली जात आहेत, त्या ठिकाणी समाजाला एक करण्याचं काम या मंडल यात्रेच्या माध्यमातून पुन्हा सुरू होत आहे. मंडल आयोगाची भूमिका ही स्पष्टपणाने आदरणीय शरदचंद्रजी पवार साहेबांची होती. मंडल आयोगाची भूमिका ही त्यावेळेला बिंदेश्वर प्रसाद मंडल यांच्या माध्यमातून झालेली व्ही पी सिंग सरकार यांच्या काळामध्ये होती आणि मंडल आयोगाचं पूर्ण आणि पूर्ण यश आणि मंडल आयोगाची पूर्ण आणि पूर्ण त्या ठिकाणी भूमिका ही शरदचंद्र पवार साहेबांना जाते. मंडल आयोगाचं त्या ठिकाणी कुठलंही यश किंवा फलित किंवा ओबीसीचं त्या ठिकाणी डीएनएच्या माध्यमातून कुठलं यश हे भारतीय जनता पार्टीने घेऊ नये, कारण भारतीय भारतीय जनता पार्टीने ज्या वेळेला या मंडल आयोगाची अंमलबजावणी होत होती त्यावेळेला या ओबीसीच्या आरक्षणाला त्या ठिकाणी विरोध केला गेला होता आणि तो विरोध या कमंडलच्या माध्यमातून झाला होता, या कमंडलच्या माध्यमातून झाला होता.
ओबीसीच्या आरक्षणाला मंडल आयोगाला ज्यावेळेला अंमलबजावणी करण्याचा निर्णय घेतला गेला होता त्यावेळेला भारतीय जनता पक्षाच्या लोकांनी अशा प्रकारे कमंडल यात्रा काढून या कमंडलच्या माध्यमातून यात्रा काढून ओबीसीच्या आरक्षणाला विरोध केला होता. हो, मी स्पष्टपणे आणि जाहीरपणे सांगतो की भारतीय जनता पार्टी यांचा डीएनए भ्रष्टाचाराचा आहे, खोटारडेपणाचा आहे, महिला अत्याचारांचा आहे, युवकांच्या बेरोजगारीचा आहे. भारतीय जनता पार्टीचा डीएनए भारतीय जनता पार्टीचा डीएनए ओबीसीचा नाहीये. ही कमंडल यात्रा त्यांनी काढली होती. या कमंडल यात्रेचा प्रतीक हे कमंडल यासाठी घेतलं गेलं होतं की त्यावेळेला ओबीसीला शूद्र समजलं गेलं होतं आणि ओबीसीला आरक्षण देऊ नये, शूद्रांना कधीही आपल्या या मुख्य प्रवाहामध्ये आणता कामा नये. त्यांचा मुलगा, त्यांची मुलगी I S, I P S, C A, engineer, doctor, कलेक्टरच्या माध्यमातून राजकारणाच्या मुख्य प्रवाहात येता कामा नये. त्यांची मुलगी देखील पंचायत समिती सभापती, जिल्हा परिषदेवरती अध्यक्ष किंवा महानगरपालिकेमध्ये महापौर बनता कामा नये, यासाठी कमंडल यात्रा काढली होती. आणि फक्त यासाठी की ज्या वेळेला एखाद्या शूद्राची सावली आपल्यावरती पडते आणि शूद्राच्या सावलीमुळे आपण अपवित्र होतो त्यावेळेला कमंडलूमधलं पाणी काढून त्यावेळेला त्या शूद्रावरती असं शिंपडलं जायचं आणि त्याला पवित्र केलं जायचं. आणि म्हणून त्या शूद्राला हे दाखवण्यासाठी की तुझी जागा काय आहे म्हणून कमंडल यात्रा काढली गेली होती. भारतीय जनता पार्टीचे नेते देवेंद्र फडणवीस हे ओबीसीच्या आरक्षणाचे मारेकरी आहेत. भारतीय जनता पार्टीचे नेते देवेंद्र फडणवीस यांनी ओबीसी आरक्षण संपवण्याचा प्रयत्न केला. त्यांच्या माध्यमातून ज्या वेळेला जातीनिहाय जनगणनेचा विषय आला होता त्यावेळेला त्यांच्या माध्यमातून एक विकास किसान गवळी नावाच्या व्यक्तीला पुढे करून सर्वोच्च न्यायालयामध्ये पर्यंत पाठवून याचिका दाखल करून त्या व्यक्तीला पुढे करून ओबीसीचं आरक्षण न्यायालयामध्ये स्थगित केलं गेलं. आणि त्यामुळे ताई अनंत अशा त्या ठिकाणी महादेशातल्या नगर राज्यातल्या नगरपालिका, महानगरपालिका, जिल्हा परिषदा, पंचायत समिती, नगरपंचायती, नगर परिषदा आज न्यायालयाच्या उंबरठ्यावरती पडल्या, बंद झाल्या. अनेक लोकप्रतिनिधी त्या ठिकाणी लोकांचे प्रश्न घेऊन समाजामध्ये त्या ठिकाणी जातील, त्या ठिकाणी महानगरपालिकेच्या माध्यमातून प्रश्न मांडतील, त्या लोकांवरती त्या ठिकाणी आत आले आणि त्या लोकांना त्या ठिकाणी या सगळ्या प्रशासनाचे दरवाजे बंद झाले. हे फक्त यासाठी झालं की विकास किसान गवळी या व्यक्तीला पुढे कोणी केलं होतं, विकास किसान गवळीला सर्वोच्च न्यायालयामध्ये पाठवण्याला पैसे कोणी दिले होते, विकास किसान गवळीच्या पाठीमागे खंबीरपणे उभं राहून त्या ठिकाणी ओबीसीच्या आरक्षणाचा मार्ग कोर्टामध्ये कोणी नेला होता, हे फक्त भारतीय जनता पार्टीच्या लोकांनी सांगावं. आज भारतीय जनता पार्टीची लोक पुढे येत आहेत आणि मंडलला बंडल म्हणतायत. हो, ही तीच लोक होती. आज चंद्रशेखर बावनकुळे यांनी मंडलला बंडल यात्रा म्हटली. त्यांच्या मुखातनं आलेला बंडल हा शब्द हे स्पष्ट करतो की एकोणीशे त्र्याण्णव मध्ये ज्यावेळेला रस्त्यावरती लोक उतरली होती त्यांच्या हातामध्ये एक फलक होता, Mandal go back, Mandal is bundle. आज तीच गोष्ट पुन्हा बावनकुळे यांनी काढलेली आहे. बावनकुळे हा तोच सनातनी मनुवाद आहे जो तुमच्या मुखात निघतो आहे. आज तुमच्या मुखातला बंडल कसं काय निघालं? आज तुम्ही मंडलला बंडल कसं काय म्हटलं? कारण एकोणीशे त्र्याण्णव ला हीच गोष्ट पुढे आली होती, मंडल is bundle. ही तीच लोक होती सवर्ण व्यवस्थेतली ज्यांनी या सवर्णांनी त्यावेळेला मोर्चे काढले होते आणि मंडलला बंडल म्हटलं होतं. त्यामुळे मंडलचा विरोध करणारे, ओबीसीच्या आरक्षणाचा विरोध करणारे, बहुजनांना त्या ठिकाणी समाजाच्या मुख्य प्रवाहामध्ये आणण्यापासून दूर ठेवणारे आणि त्यांना वंचित ठेवणारे ही हीच लोक होती. हा तो सनातनी मनुवाद होता. आणि म्हणून समाजामध्ये जाऊन शेवटच्या घटकापर्यंत जाऊन शोषित, पीडित, वंचित बहुजनापर्यंत जाऊन आदरणीय शरदचंद्र पवार साहेबांच्या माध्यमातून घेतली गेलेली भूमिका मांडण्यासाठी त्यांचा पठ्ठ्या बाहेर पडलेला आहे. शेवटच्या श्वासापर्यंत लढेल. तुमच्या माध्यमातून एक स्पष्ट सांगतो, पुण्यामधलं काही जाती संघटनांनी पत्रकार परिषदा घेतल्या आणि ओबीसीची ही मंडल यात्रा, शरद पवार साहेबांच्या पक्षाची ही मंडल यात्रा, बहुजनांच्या सन्मानाची ही मंडल यात्रा पुण्यामध्ये येऊ देणार नाही असे नारे देखील लावलेले आहेत. या संघटनेला पुण्यामध्ये येऊ दे-, देऊ नका, या, या मंडल यात्रेला पुण्यामध्ये येऊ देऊ नका, या मंडल यात्रेची बंदी घाला अशा घोषणा केलेल्या आहेत. मी तुम्हाला भीक घालत नाही, या मीडियाच्या माध्यमातून सांगतो, तुम्हाला सर्व संघटनांना सांगतो, तुमच्या पाठीचे आकाय त्यांना सांगतो, मी तुम्हाला भीक घालत नाही, माझा जीव गेला तरी हरकत नाही, पण शरदचंद्र पवार साहेबांची मंडल यात्रा पुण्यामध्ये काय तर महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यामध्ये घेऊन जाईल हे तुम्हाला सांगतो. तुमच्या हिंमत असेल, तुमच्या बापाच्या हिंमत असेल तर रोखून दाखवा, पण ओबीसी हा खऱ्या अर्थाने जाहीरपणे शरद पवार साहेबांच्या पाठीमागे शेवटपर्यंत उभा राहील. शरद पवार साहेबांचे अनंत उपकार या ओबीसीवरती आहेत. ते फक्त यासाठी की मंडल आयोग नसता तर माझी मुलगी, माझा मुलगा उभ्या आयुष्यात I S, I P S, collector, engineer, C A, doctor किंवा पुढच्या दहा पिढ्या माझ्या आज या आरक्षणामध्ये येऊ शकला नसता. हे फक्त मंडलमुळे झालं. आणि म्हणून आज या सर्व परभणीच्या लोकांनी, आमच्या सर्व नेत्या मंडळींनी एकत्रितपणे येऊन ही ताकद लावलेली आहे की ही मंडल यात्रा परभणीमध्ये इथपर्यंत येऊन त्यांनी त्यांचं स्वागत केलेलं आहे. मी मनापासून परभणीच्या माझ्या सर्व सहकाऱ्यांचं, पदाधिकाऱ्यांचं त्या ठिकाणी स्वागत करतो, अभिनंदन करतो. विजय गव्हाणेजी असतील, बुवाजी असतील, सर्वच मंडळीचा फौजिया ताई असतील, आज दिल्लीमध्ये त्या त्या कारणास्तव येऊ शकला नाही, हाऊस चालू आहे. पण एवढं मात्र ग्वाही देतो की मंडल थांबणार नाही, मंडल यात्रा आता थांबणार नाही. कोणीही कितीही प्रयत्न केले तरी मंडल यात्रा आता थांबवू शकणार नाही. तुम्हाला काही प्रश्न असतील तर आपण घ्या. आहे ओबीसींच्या हक्काची मंडल यात्रा आहे, बहुजनांच्या सन्मानाची मंडल यात्रा आहे, गोरगरीब, शेतकरी, कष्टकरी, महिला, युवक यांची मंडल यात्रा आहे. मंडल यात्रा ही बहुजनांचा सन्मान करणारी मंडल यात्रा आहे. मंडल यात्रा ज्या वेळेला तिथून नागपूरवरून निघाली, नागपूरपासून गोंदिया, भंडारा, चंद्रपूर, गडचिरोली, वर्धा, यवतमाळ, अकोला, वाशिम, बुलढाणा करत, अमरावती करत काल जालनामध्ये मराठवाड्यामध्ये पोहोचलेली आहे. मंडल यात्रेचं स्वागत उत्स्फूर्तपणे जागोजागी केलं जात आहे. मंडल यात्रेला त्या ठिकाणी अनेक महिला, अनेक पुरुष, अनेक युवक, अनेक युवती, अनेक विद्यार्थी जागोजागी रस्त्यावरती उभे राहून त्या ठिकाणी मंडल यात्रेचं स्वागत करतायत. आज या परभणीमध्ये आम्ही आलेलो आहोत. परभणीमध्ये देखील मंडल यात्रेचं उत्स्फूर्त स्वागत झालेलं आहे. आज मला या मंडल यात्रेचं स्वागत करताना रस्त्यावरती एक दलित दिसतो, एक मागासवर्गीय दिसतो, एक ओबीसी दिसतो, एक बंजारा दिसतो, एक आदिवासी दिसतो, एक मराठा समाजाची महिला आणि एक मराठा समाजा-, समाजाचा पुरुष देखील दिसतो. पण मला त्या ठिकाणी रस्त्यावरती मला एक फडणवीस दिसत नाही, एक फडणवीस दिसत नाही. मला दुःख वाटतं की स्वतःला ओबीसीचा डी एन ए म्हणवणारी आज लोकं रस्त्यावरती मंडल आयोगाची भूमिका स्वीकारत नाही आहेत, उलट या मंडलच्या विरोधामध्ये कमंडल यात्रा काढतायत, कमंडल यात्रा काढून फिरतायत. म्हणून मी कितीही विरोध झाला तरी आदरणीय शरदचंद्र पवार साहेबांच्या नेतृत्वात निघालेली ही बहुजनांची मंडल यात्रा आता थांबणार नाही. कोणीही किती विरोध केला, दगड मारले, दगडगोटे मारले, चिखल मारले तरी देखील मंडल यात्रा आता थांबणार नाही. परभणीमध्ये आलेली मंडल यात्रा इथून पुढे हिंगोलीमध्ये जाणार आहे. कितीही काही गोष्टी आल्या आडव्या तरी मंडल यात्रा या सर्वांच्या वरती मार्ग काढून पुढे मात्र बहुजनांसाठी निघेल हे त्या ठिकाणी आम्ही आश्वासित करतो.